अंबाजोगाई शहरात पूर्वी म्हणजे फार वर्षापूर्वी विकास कामाचे उद्घाटने व्हायची. सत्तेवर असणारी सत्ताधारी मंडळी आम्ही अंबाजोगाई शहरामध्ये अमुक कामे मंजूर करून आणली असा राजकीय नेते दावा करायची. आता ती पूर्णतः बंद पद्धत बंद होऊन गुत्तेदारी करणारी यंत्रणा राजकीय पुढाऱ्यांनी निर्माण केल्यामुळे विकास कामाचे उद्घाटन सोडा, काम कधी मंजूर झाले आणि कधी झाले काम करणाऱ्यांना व काम देणाऱ्यांनाच माहीत असते. अंबाजोगाई नगर परिषदेने शहरातील विविध भागात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजना जिल्हास्तर अंतर्गत तब्बल साडे चौदा कोटी रुपयाची कामे मंजूर झाली असून येत्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या कामासाठी निविदा भरायच्या आहेत. या योजनेअंतर्गत होऊ घातलेली कामामध्ये प्रभाग क्रमांक एकमधील धनगर समाज स्मशानभूमीस संरक्षण भिंतीचे बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक दोनमध्ये आलिम बागवान यांचे घर ते रज्जू किराणा दुकान रस्ता व नाली करणे, प्रभाग क्रमांक पाचमध्ये पाठक घर ते जाधव घर रस्ता करणे, प्रभाग क्रमांक सहामध्ये खडकपुरामध्ये राजाभाऊ चव्हाण घर ते रामभाऊ मुकदम घर रस्ता करणे, त्याच प्रभागात कुलस्वामिनी कॉलनी खेलबुडे यांचे घर ते बाबा मुंडे यांचे घर नाली करणे, प्रभाग क्रमांक आठमध्ये सारस्वत कॉलनी ओपन स्पेसमध्ये कर्विंग व पाथवे करणे, प्रभाग क्रमांक नऊमध्ये जाजू टायर ते अशोक गंभीरे ते परमेश्वर देवकर घर घरापर्यंत रस्ता करणे, प्रभाग क्रमांक तेरामध्ये रमन कापड दुकान ते इम्रान किराणा दुकान नाली करणे, प्रभाग क्रमांक चारमध्ये सदर बाजार जिंदे मदरसा बाबा दर्गा शेजारील रस्त्यावर पेवर ब्लॉक बसवणे, फॉलोअर्स क्वार्टर विकास मस्के ते निखिल ताटे घरापर्यंत सी सी कर रस्ता करणे, प्रभाग क्रमांक चारमध्येच दिलीप वैद्य यांचे घर ते परमेश्वर वेडे यांचे घर रस्ता व नाली करणे, त्याच प्रभागामध्ये कृष्णा भोसले यांचे घर ते देशमुख यांचे घर रस्ता व नाली करणे, त्यानंतर प्रभाग क्रमांक एकमध्ये सत्वधर ते मस्के घर नाली करणे, ब्राह्मण समाजाच्या दासोपंत येथील स्मशानभूमीस संरक्षण भिंत, प्रभाग क्रमांक चौदामध्ये तेली समाजाच्या स्मशानभूमीस संरक्षण भिंत बांधणे, प्रभाग क्रमांक आठमध्ये कल्पना कॉलनीत ओपन स्पेसला संरक्षण भिंत पेवर ब्लॉक बसवणे, मस्के यांच्या घरासमोर ओपन स्पेसला संरक्षण भिंत व कुणबी विकास मंचच्या बाजूने नाला करणे, भोई गल्ली मागील समाज मंदिराला संरक्षण भिंत बांधणे अशा या विविध कामाचा या साडेचौदा कोटी निधीच्या मध्ये समावेश आहे. पंचवीस ऑगस्टपर्यंत या संदर्भात निविदा भरून यानंतर नगरपरिषद संबंधित कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश देतील असे समजते.